नमस्कार, आज आपण आलो आहोत जिल्हाधिकारी कार्यालय सातारा. मी कैलास कुंभार, 100 पोलीस क्राईम न्यूज सातारा. ऑफिसच्या समोर पारधी समाजाचे काही कुटुंबीय आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ. तुमचं नाव सांगा.
सुवर्णा जनार्दन पवार. मी गायरान कसत होती 1984. मी पाणी काढत होतो. गाववाल्याला मारून हाणून हाकलून काढलं आम्हाला सर. गाव लॉकडाऊन, पहिल्या लॉकडाऊनपासून आम्हाला मारहाण करून बाहेर रानातनं काढून शाने आम्हाला रस्त्यावर जगायला लावलं. परत ही पोरं घेऊन शाने मी पोरांना 12वी, परत 10वी, इंजिनिअरिंग, ही पोरं माझ्या शाळा शिकते ती. रस्त्यावर राहून मी शाळा शिकवली. आता पोरगं माझं कराडला HM कॉलेजमध्ये इंजिनिअरिंग शिकतोय तिथं. दुसरं पोरगं हे 10वीला आहे, हे पोरगी 10वीला, शिवानी 12वीला. हे असे करून माझी पोरं मी शाळा शिकवली रस्त्यावर राहून. पण अजून लॉकडाऊनपासून मी रस्त्यावर दिवस काढले तर गाव गुंड आम्हाला मारून टाकायची धमकी दाखवते.
अन्याय झाला.
तू गायरांमध्ये परत आली, तू गायरांमध्ये परत आली तर तुझे पोरं बाळ सकट तुला खड्डा खांदून पुरून टाकणार, असे गाववाले दमदाटी देते ती. म्हणून मी रस्त्यावर आज पहिला लॉकडाऊनपासून मी आज रस्त्यावरच दिवस काढले ती. तर कलेक्टर साहेबानं गाववाले काय म्हणते, तुझ्या काय नावावर जागा आहे का? तू रान कसून खाती, पिकवून खाती, तुझ्या नावावर असेल तर तू करून खा, तुझ्या नावावर नाही ना तर जा निघून. आज मी लॉकडाऊनपासून मी दिवस रस्त्यावर काढली. कलेक्टर साहेबांनी एक आमच्यावर उपकार करावा का तेवढी रान माझी जमीन, त्याच्यावर आम्ही जीवन जगत होतो, कसून खात होतो, पोटाला अन्न खात होतो, माझे लेकरं बाळ आम्ही अन्न खात होतो. ती आमच्या तोंडातनं घास छिनून घेतलंय गाववाल्यानं, गावगुंडानं छिनून घेतलंय. आज माझ्यावर उपकार करावा कलेक्टर साहेबानं, का आम्हाला फिरसे ती जागा मिळवून द्यावावं, नावावर करून द्यावावं, एवढा आमच्यावर उपकार करावा कलेक्टर साहेब.
तुम्ही असं म्हटला की माझ्या जीवितास धोका आहे.
धोका आहे.
कोणापासून धोका आहे?
गाववाल्यापासून धोका आहे.
अशी कोणाची नावं सांगू शकता का?
हा, आहे, नाव आहे, नाव बोल. सदा घोरपडे, अण्णासाहेब निकम, सुनील मनवडकर, राजू नाना निकम.
बरं, या लोकांची या लोकांची नावं नावं तुम्ही घेताय, त्यांच्यावरती काही केस केली का?
असे भरपूर हा, हे सगळे लोक हा.
केलेलं आहे.
त्यांच्यावर अट्रॉसिटी गुन्हा आहे दादा, त्यांच्यावर झालेला आहे.
ते आमचे केस दाबले गेलेले.
आमच्यावर बी तेवढे केस करायची परत नाही केली तहसीलदार गरम शोक किंवा काय धर्मसेवकला मारून दमदाटी देऊन ही करते.
केस दाबलेले.
आज मी बाई माणूस तर कसं मारणार गडी लोकांना? हाताला कचऱ्याला असं खांद्याला हात धरून कसं मारू शकणार? तर तसे अशी गुन्हा आमच्यावर दाखल करायला लागले का या बाईनं कर्मचारी हा तिच्यावर झटापटी केली.
कलेक्टर ऑफिस मधले काही लोक तुम्हाला येऊन भेटले का?
भेटले सर.
काय सांगितलं?
ते म्हणले, तहसीलदारला गाठ घ्या, मग तुम्ही जावा राहायला. आता जायचं कुठं? तहसीलदारानं स्वतःहून त्याने आम्हाला जागा तिथं ठेवले, नावावर करून दिली जागा, तर आम्ही जगू शकतो. तर गाववाले म्हणते तुझ्या नावावर काय नाही, तू राहायचं नाही.
तिथे यायचं नाही. मतदान कॅन्सल केलं.
मतदान आहे त्या गावात. आम्हाला पोरांचे शाळाचे आहे, जात पडताळचे दाखला, जातीचे दाखला, राशन कार्ड, मतदान, बँकेचे पासबुक सगळे आहे ते. आम्ही तिथलेच रहिवासी.
मतदान कॅन्सल केलं त्यांनी.
पण तरी बी गाववाले काय करते ते आम्हाला तिथलं हकलपट्टीच्या मागं. आज माझे पोरं ही पोरं बालवाडीपासून तिथं शाळा शिकली.
ही गावात जमीन नाही, दुसऱ्या गावात.
हे पोरगीनं बालवाडीपासून आता 10वी 10वी 12वी 12वी झाली, तरी बी गाववाल्यानं मारहाण केलं सर.
आता प्रमुख मागणी काय आहे?
मागणी का आम्हाला आम्हाला फिरसे त्या जागेत ठेवावं, तिथं जाऊन ठेवावं, नावावर जागा करून द्यावं आणि गाववाल्यावर काहीतरी त्यांच्यावर कारवाई करावं.
आम्हाला पोलीस प्रोटेक्शन द्यावा आणि आमची जागा आमच्या नावावर.
का का त्यांच्यापासून आम्हाला भीती आहे, आमच्या जीवाची भीती आहे, माझ्या पोराबाळाला भीती आहे गाववाल्यापासून. तेवढं सरकारनं उपकार करावं, SP साहेबानं, कलेक्टरनं आमची गरिबाची दयामया घ्यावा, बस तेवढंच करावं. आज आम्ही पहिल्या लॉकडाऊन पासून मी रस्त्यावर राहते, पोराची शाळा शिकवली, पण आज माझे उपकार माझ्यावर करत, माझी पोरं बाळा मी घेऊन रस्त्यावर राहते. माझी दयामाया घ्यावं, मला फिरसे आहे त्या जागेत ठेवावं. आज आम्ही अन्न करून खातो कसं, ते फिरसे आम्हाला भेटावं, मिळावं, गायरान जमीन मिळावं आणि पोटाला आम्ही कसं जगतो. साहेब, एवढाच उपकार करावा कलेक्टर साहेबानं आमच्या गरिबांना. आम्ही पारधी आदिवासी जात, आम्हाला ना नोकरी ना चाकरी ना काही नाही. त्या रानाच्या जीवावर आम्ही जगत होतो, त्याच्यात पीक पाणी काढत होतो, त्याच्यात हा ब्रेड, शाळू, कडधान्य पिकवून आम्ही पोटाला खात होतो. कुणाची लाडी लबाडी केली नाही, कुणाचं बांध रेटलं नाही, पण गाववाल्याने येऊन दमदाटी देऊन आम्हाला हक्कलपट्टी केली.
घर जाळले सगळं.
सफर होतं सफर, त्या सफराला मी पिटून टाकितलं होतं लॉकडाऊन मध्ये.
अन्याय मारा बी करे.
आणि कुणीच माझी माया घेतली नव्हती पहिल्या लॉकडाऊन मध्ये. त्यावेळेस करोनाचा रोग होता, त्यावेळेस कुणाचं कोण बघत नव्हतं, म्हणून मीच ती सोडून पळून कसं तरी जीव हातात घेऊन रस्त्यावर दिवस काढले, रस्त्यावर दिवस काढले. पण पोरांची शाळा बी मी केली, मी काय अशी मोकळी राहिली नाही का. पोरांचे शिक्षण केलंय, हातात परडी घेऊन, अंबाबाईची परडी घेऊन भीक मागून पोरांचं शिक्षण बी केलंय. आता पोरगं HM कॉलेजला शिकायला आहे, 12वीला इंजिनिअरिंग शिकतोय, आता कोर्स चालू आहे. पण सरकारनं आम्हाला मदत करावं का माझी पोरं शिकलेले आहे ना, त्यांच्यासाठी जागा, घर असं भेटावं.